परभणी जिल्ह्यातील श्री मुदगलेश्वर मंदिर, मुदगल हे एक अतिशय महत्त्वाचे आणि ऐतिहासिक धार्मिक स्थळ आहे. या मंदिराविषयी सविस्तर माहिती खालीलप्रमाणे. एक. स्थान आणि ओळख. हे मंदिर परभणी जिल्ह्यातील मुदगल गावात गोदावरी नदीच्या काठावर वसलेले आहे. सुरुवातीच्या काळात या मंदिराला देवभूमी या नावाने ओळखले जात असे. हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध आणि ऐतिहासिक मंदिर आहे. दोन. मंदिराचा परिसर आणि मंदिरे. मुदगल परिसरात तीन मुख्य मंदिरे आहेत. भगवान नरसिंहाचे मंदिरे. हे मंदिर गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर आहे. मुदगलेश्वर मंदिर भगवान नरसिंह हे मंदिर गोदावरी नदीच्या मध्यभागी असलेल्या दोन मंदिरांपैकी एक आहे. येथे भगवान नरसिंह, विष्णू आणि शिव यांची एकत्र पूजा केली जाते. असे मानले जाते की हे संपूर्ण भारतातील एकमेव ठिकाण आहे जिथे विष्णू आणि शिव यांची एकत्र पूजा केली जाते. येथे शिव मुदगलेश्वर नावाने तर विष्णू मुदगल नरसिंह नावाने ओळखले जातात. मुदगल गणेश मंदिरे हे गोदावरी नदीच्या मध्यभागी असलेल्या दुसऱ्या मंदिरामध्ये आहे, जे भगवान गणेशाला समर्पित आहे. मंदिराचा परिसर निसर्गरम्य आणि आध्यात्मिक वातावरणाने भरलेला आहे. भाविक गोदावरी नदीत स्नान करतात. तीन. मंदिराची वास्तुकला आणि वैशिष्ट्ये. हेमाडपंथी बांधणी. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधले आहे, जे दुरूनच नजरेस भरते. काळ्या दगडातील हे मंदिर नदीपात्रात उठून दिसते. नंदीची उपस्थिती. इतर मंदिरांमध्ये नंदी गर्भगृहात आढळतो, परंतु मुदगलेश्वर मंदिरात तो दरवाजातच आढळतो. हे याचे एक वैशिष्ट्य आहे. शिलालेख. गर्भगृहात जाताना दरवाजाच्या उजव्या बाजूला एक शिलालेख आढळतो. शिवलिंगे. गर्भगृहात मुख्य शिवलिंगासोबत आणखी दोन शिवलिंगे दिसतात. पाण्याचे स्थान. हे मंदिर गोदावरी नदीच्या पात्रात आहे. कित्येक वर्षांपासून पाण्यात असूनही मंदिराला कसलाही धक्का लागलेला नाही. नक्षीकाम आणि शिल्पे. मंदिरावर कोरीव नक्षीकाम आणि सुंदर शिल्पे आहेत. रथारूढ सूर्यनारायण, देवी, महादेव आणि नृसिंह यांच्या सुरेख मूर्ती छोट्या कोनड्यांमध्ये कोरलेल्या आहेत. जीर्णोद्धार. या मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकरांनी केला होता. चार. धार्मिक महत्त्व आणि उत्सव. महाशिवरात्री. प्रत्येक महाशिवरात्रीला मुदगलेश्वराच्या दर्शनासाठी हजारो भाविक येतात. आध्यात्मिक वातावरण. मंदिरात केली जाणारी आरती संपूर्ण परिसरात आध्यात्मिक वातावरण निर्माण करते. ऋणमोचन संबंध. काही माहितीनुसार गणेश पुराणात ऋणमोचनच्या परिसरात मुदगल ऋषींचा आश्रम होता आणि त्यांच्या नावावरूनच येथील महादेवाच्या पिंडीला मुदगलेश्वर असे नाव पडले आहे. पाच. पोहोचण्याचे मार्ग. मुदगल हे परभणी शहरापासून सुमारे सत्तेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. परभणीहून मुदगलला जाण्यासाठी रस्ते वाहतूक उपलब्ध आहे. हे मंदिर परभणी जिल्ह्यातील एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे, जे ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वपूर्ण मानले. श्री मुदगलेश्वर मंदिराचा इतिहास खूप प्राचीन आणि समृद्ध आहे, ज्याला अनेक आख्यायिका आणि ऐतिहासिक पुरावे जोडलेले आहेत. या मंदिराच्या इतिहासाचे काही महत्त्वाचे पैलू खालीलप्रमाणे आहेत. प्राचीनत्व आणि हेमाडपंथी शैली. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधले आहे. ही शैली साधारणपणे बाराव्या ते तेराव्या शतकात देवगिरीच्या यादव राजांच्या काळात उदयास आली. त्यामुळे हे मंदिर किमान सातशे ते आठशे वर्षांपूर्वीचे असावे असा अंदाज आहे. हेमाडपंथी बांधणीसाठी वापरलेले काळे दगड आणि त्यावरील कोरीव काम हे त्या काळातील स्थापत्यकलेचे उत्कृष्ट उदाहरण आहे.
दोन. मुदगल ऋषी आणि नामांकरण. एका आख्यायिकेनुसार या ठिकाणी मुदगल ऋषींनी तपश्चर्या केली होती. त्यांच्या नावावरूनच या ठिकाणाला मुदगल आणि येथील महादेवाच्या पिंडीला मुदगलेश्वर असे नाव पडले. गणेश पुराणातही ऋणमोचन परिसरातील मुदगल ऋषींच्या आश्रमाचा उल्लेख आढळतो, जो या मंदिराच्या प्राचीनत्वावर प्रकाश टाकतो. काही ठिकाणी मुदगल ऋषींना भगवान गणेशाचे गुरु मानले जाते. तीन. देवभूमी नावाने ओळख. सुरुवातीच्या काळात या मंदिराला आणि परिसराला देवभूमी या नावाने ओळखले जात असे, जे या ठिकाणाच्या आध्यात्मिक महत्त्वाचे द्योतक आहे. चार. यादवकालीन संबंध. मुदगल किंवा मुदुगलचा इतिहास देवगिरीच्या सेवना यादव राजांशी संबंधित आहे. या शहरात आणि आसपासच्या परिसरात अनेक शिलालेख सापडले आहेत, जे यादवकालीन इतिहासाशी संबंधित आहेत. त्यामुळे हे मंदिर यादव काळात बांधले गेले असावे किंवा त्यांना जीर्णोद्धार केला गेला असावा अशी शक्यता आहे. पाच. अहिल्याबाई होळकर यांचा जीर्णोद्धार. होळकर घराण्यातील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. अहिल्याबाई होळकर या अनेक प्राचीन मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी प्रसिद्ध आहेत. त्यांनी काशी विश्वेश्वर, सोमनाथ यांसारख्या अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. मुदगलेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार त्यांच्या धार्मिक कार्याचाच एक भाग आहे, ज्यामुळे मंदिराची सध्याची रचना आणि देखभाल टिकून आहे. सहा. अद्वितीय स्थापत्य आणि धार्मिक वैशिष्ट्ये. हे मंदिर गोदावरी नदीच्या पात्रात आहे. अनेक वर्षांपासून पाण्यात असूनही मंदिराला कसलाही धक्का लागलेला नाही. हे त्या काळातील स्थापत्यकलेचे एक आश्चर्य मानले जाते. मंदिरात शिव आणि विष्णू, मुदगल नरसिंह यांची एकत्र पूजा केली जाते. असे मानले जाते की हे संपूर्ण भारतातील एकमेव ठिकाण आहे जिथे विष्णू आणि शिव यांची एकत्र पूजा केली जाते. हे या मंदिराचे एक मोठे धार्मिक वैशिष्ट्य आहे. गर्भगृहात जाताना दरवाजाच्या उजव्या बाजूला आढळणारा शिलालेख आणि गर्भगृहात मुख्य शिवलिंगासोबत आणखी दोन शिवलिंगांची उपस्थिती हे देखील मंदिराच्या इतिहासाचे काही पैलू दर्शवतात, ज्यांचा अजूनही अभ्यास करणे शक्य आहे. थोडक्यात, श्री मुदगलेश्वर मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नसून ते महाराष्ट्राच्या प्राचीन इतिहास, स्थापत्यकला आणि समृद्ध आध्यात्मिक परंपरेचे प्रतीक आहे. मुदगल ऋषींच्या तपश्चर्येचे स्थान, यादवकालीन संबंध आणि अहिल्याबाई होळकर यांनी केलेला जीर्णोद्धार यांसारख्या अनेक पैलूंमुळे या मंदिराचा इतिहास खूपच रंजक बनतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाचसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.